तुम्ही आता बघू शकता हा आपला कोळंबी झिंगा आणि आलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता हा आपला कोळंबी झिंगा आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता हा अं, आपला वाण. तर मित्रांनो आज आपण करणार आहोत कोळंबी या झिंग्याची फिशिंग आणि फिशिंगसोबतच त्याची कुकिंगसुद्धा करणार आहोत. तर I hope की तुम्हाला कुकिंग खूप बेस्ट वाटेल, त्यासाठी व्हिडिओ पण नक्की बघा. आणि आताच आपले व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आपली फिशिंग स्टार्ट करूयात. मित्रांनो आज आपण आपण परत एकदा झिंगा फिशिंग करणार आहोत. तुम्ही थर्माकोल बघू शकता इथे आणि आपण बघूया. चला तर आता आपण ती झिंगे पाहू शकतो. मित्रांनो आपल्याला आणखी कोणते मासे सापडले नाही, पण खाली खेकडा खाली खेकडा आहे आणि खाली आपलं जाळे कशाला तरी अटकले. तर हा बघा खेकडा. मित्रांनो बघा आपण काढून घेतला आपला खेकडा बाहेर. हे बघा आता. तर मित्रांनो आपण पुन्हा एकदा आलो आपल्या झिंगा फिशिंगसाठी आणि तुम्ही बघा इकडे बघू शकताय हा माझ्या हातामध्ये थर्माकोल आहे आणि आपण आज झिंगा व्यतिरिक्त मासे पकडणार आहोत. तर हे आपले आपण खूप खूप कडू जाळ टाकले, तुम्ही बघू शकता इकडे खूपच कमी अंतर आहे. तर बघूया आपण राहू आणि चिलपसाठी असे जाळ टाकलेत आपण. तर आता बघूया आपण किती मासे बघू शकतो यामधून. तर मित्रांनो आपल्याला आशा नव्हती पण बऱ्याच वेळानंतर हा बघू शकतो तुम्ही टायगर कोळंबी झिंगा लागलेला आहे. तुम्ही आता बघू शकता हा आपला कोळंबी झिंगा आणि हा आपला पहिला झिंग कोळंबी झिंगा आहे. बघू शकता तुम्ही, आपल्याला आशा नव्हती पण तरी पण लागलेला आहे. समोर थोडं जाळ बाकी आहे, तर ते पण बघूया आता. तर मित्रांनो आपण आलो आपल्या जाळावरती, नेहमीच्या जाळावरती. तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये थर्माकोल आहे आणि आपल्याला बॅक साईडला बघायला जायचं, तर चला तर पाहूया आता. तर मित्रांनो समोर चिलापी बघू शकता तुम्ही, हे बघा चिलापी मासा आहे. चला तर काढून घेऊया आता. हा बघू शकता तुम्ही, तर हा बघा आपला चिलापी मासा. मित्रांनो बऱ्याच वेळानंतर बघू शकताय हा शेंगट मासा आलेला आहे. छोटा आहे पण आपल्या कामाचा आहे, तर घेऊया याला पण. तर हा बघा मित्रांनो आपण शेंगट काढून घेतलेला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने जाय संपलेला नाही या म्हणून आपण फक्त एक शेंगट मासा पकडू शकलोय. तर हे माझ्या हातामध्ये थर्माकोल आहे आणि आपण ह्याच्या अगोदर जे एक पडी मासा पकडला होता दावांनी, तर तर मित्रांनो माझ्या हातामध्ये आहे आणि याची लिंक मी ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही बघू शकता. आज आपल्या तिसऱ्या दिवसाचा आपला पहिला कोळंबी झिंगा आता आलेला आहे. तर हा बघू शकताय. आणि काल पण आपल्याला एवढाच झिंगा एवढाच टायगर या कोळंबी झिंगा लागला होता. तर मित्रांनो बघू शकता हा आपला कोळंबी झिंगा आहे दोन नंबरचा. सुरुवात करूया. मित्रांनो आपण भरपूर असे जाळे काढलेले आहेत, तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये पण जाळे आहेत आणि हे बघू शकता बॅगमध्ये पण जाळे आहेत. तर खाली एक मासा, तर बघूया कोणता मासा आहे. तर ओ हो मित्रांनो बघू शकता तुम्ही फुल अंड्यावरची बघा ही आपली कोळंबी आहे. चला तरी चला तरी काढून घेऊया आता. मित्रांनो बघू शकताय मी मला पकडलेला आहे, हे बघू शकता इकडे टाकून देऊया आपल्या बॅगमध्ये आता. तर मित्रांनो आणखीन एक आपल्याला चांबार मासा आला, बघू शकता तुम्ही इकडे, हा बघा. चला तर याला पण काढून घेऊया आता. तर हा बघा मी काढून घेतलेला आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला दोन साईडचा आउटर शेल तळायला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला आपले जे झिंगे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता मित्रांनो, खूप छानपैकी आणि काय स्मेल येतोय मित्रांनो, एकदम भारी.
मित्रांनो, या कोळंबीची रेसिपी करण्यासाठी यांचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, जसे की मी करत आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, इथे खेकडे भाजण्याचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. हे पहा, खेकडा भाजण्याचं काम चालू आहे. चला तर मित्रांनो, आता वळूयात आपल्या कुकिंगकडे. सर्वप्रथम आपल्याला कांदा परतायला टाकायचा आहे. कांदा अर्धा भाजल्यानंतर आपल्याला वरतून तेल सोडायचं आहे, गोड तेल जे आपण खाण्यामध्ये यूज करतो ते. आणखीन कांद्याला हलवत राहायचं आहे, बघू शकता तुम्ही. कांदा छानपैकी भाजल्यानंतर आपल्याला वरतून सोडायची हळद, चवीनुसार तिखट सोडायचं आहे आणि आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. मित्रांनो, व्यवस्थितपणे मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला यावर आपण जे बारीक पीस कट केले होते झिंग्याचे ते आपल्याला सोडून द्यायचे आहेत. बघू शकता याच्यावर कोळंबीचे पीस सर्वपैकी सोडून द्या. नंतर आपल्या यामध्ये अंडे टाकायचे आहेत, दोन ते तीन अंडे घ्या आपल्या मटेरियलनुसार. आता मीठ सोडायचे आहे चवीनुसार. आता छानपैकी मिक्स करून घेऊयात. व्यवस्थितपणे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला थोडं झाकून ठेवायचं आहे. जेव्हा तेल बाहेर येईल तेव्हा आपल्याला उचलून घ्यायचं आणि परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आहा मित्रांनो, काय सुगंध येतोय आहा. आणि आपल्याला असे अशा प्रकारे आणखीन एकदा याला झाकून घ्यायचे आहे शिजेपर्यंत. आणखीन मित्रांनो आणखीन पंधरा वीस मिनिटे कुक होऊ द्यायचं आहे. कुक झाल्यानंतर याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या एका साईडला पातेल्यात काढून घ्या. चला तर मित्रांनो, याचा चव बघूयात कशी आहे तर. आहा मित्रांनो, काय दिसते भारी. आहा चला मित्रांनो, कांद्यासोबत ट्राय करूयात. हा बघा कांदा आणि हे बघा पीस. आहा मित्रांनो, खूपच सुपर लागत आहे मित्रांनो. तुम्ही पण एकदा नक्की नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप आवडेल तुम्हाला. चला आता भाकरीसोबत खाऊया ज्वारीची भाकर. हे बघा पीस, हे बघा. अरे बापरे मित्रांनो, काय भारी लागते. आहा एक नंबर मित्रांनो, एक नंबर. काय आपला तो मित्रांनो लागते टेस्टी याची. आणि हे बघा कांद्यासोबत खातोय आणखीन. अरे बापरे मित्रांनो, तुम्ही नक्की ट्राय करा, खूप बेस्ट रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली आजची कुकिंग आणि फिशिंग तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल आणि मित्रांसोबत शेअर करा. तर तुम्ही व्हिडिओ पण पाहिला पाहिजे, तुमच्या मनापासून पण एकदा आभार आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा.